सर्व गुरुवर्यांना माझा साष्टांग दंडवत. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक भौतिकशास्त्र, पुन्हा एकदा आपल्यासमोर श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या पदाचे निरूपण करण्याचा प्रयत्न करत आहे. मागील पदामध्ये सद्गुरूला सखा मानून त्याचा विसर पडू देऊ नका याचे वर्णन होते आणि त्या पदात बऱ्याचशा उपमा दिल्या गेल्या होत्या. सहस्रार चक्राला कपाटाची उपमा दिली गेली होती, ते कपाट उघडलं पाहिजे. वरील मग सतरावीचे स्नान जिथे करायचं तिथे त्याला बेटाची उपमा दिली गेली होती. आणि उन्मनीत पोचल्यावर सुद्धा च्या आधी तुर्या ते उन्मनीमध्ये मनाचा कसा डावाडोल विचार होतो आणि चांगले सुंदर सुंदर दृश्य पुन्हा भौतिक सुखामध्ये मायेमध्ये ओढून घेतात याचं वर्णन होतं. आता दुसरं पद घेत आहे. त्याआधी प्रत्येक पदाचं मूळ परब्रह्म पोचण्यापर्यंतच आहे. कुंडलिनी जागरण हाच त्याचा एक मोठा विधी आहे. म्हणजे ती आदिशक्तीला शिवाची भेट घडवण्याकरता मध्ये किती त्यांना ध्यानामध्ये साधना करावी लागते आणि ध्यानातूनच हे सगळं मिळवता येतं आणि त्याच्याकरता सद्गुरू सहाय्य करतात. सद्गुरूच्या सहाय्याविना हे शक्य होत नाही, हे प्रत्येक पदातून आत्तापर्यंत सांगितलं आहे. आता आजच्या पदाच्या पहिल्या ओळी बघूया. आजचं पदाची पहिली ओळ आहे, सर्व गोपाळांचे मेळी चोरी करतो वनमाळी. प्रत्येक पदाचा उद्देश हाच आहे की समाधीपर्यंत कसे पोचावे, सहज समाधी कशी मिळावी. महिपतीनाथ महाराज नरहरीनाथ महाराजांच्या कृपेने त्या ध्यान साधनेमध्ये नेहमीच राहत होते. रात्रंदिवस गुरुचं स्मरण करत होते आणि कुंडलिनी योगाचं पूर्ण ज्ञान त्यांना होऊन गेलं होतं, तेव्हाच त्यांना ती सहज समाधी लाभली होती. तर प्रत्येक पदामध्ये परब्रह्म हा शब्द आला आहे. परब्रह्म म्हणजे नेमकं काय? पवित्र श्रीमद भगवद्गीता अध्याय 15 श्लोक 16-17 मध्ये तीन देवतांचे वर्णन केले गेले आहे. पहिला क्षरपुरुष, याला ब्रह्म म्हटले जाते. हा 21 ब्रह्मांडांचा स्वामी आहे व नाशवान आहे. क्षरपुरुष म्हणजे कालब्रह्म आणि याचा मंत्र ओम आहे.
दुसरा अक्षर पुरुष, याला परब्रह्म म्हटले जाते. हा 7 शंख ब्रह्मांडांचा स्वामी आहे व नाशवान आहे. अक्षर पुरुष म्हणजे परब्रह्म, त्याचा मंत्र तत् आहे. तत् म्हणजे सूचक आहे. आणि तिसरा पुरुष म्हणजे परम अक्षर पुरुष, याला पारब्रह्म म्हटले जाते. हा अनंत ब्रह्मांडांचा स्वामी आहे व अमर आहे. परम अक्षर ब्रह्म म्हणजे संपूर्ण ब्रह्म, संपूर्ण ईश्वर, पूर्ण ब्रह्म. त्याचा मंत्र सत आहे. येथे अक्षर शब्दाने ओंकारालाच तत्वात्मक ब्रह्म म्हणून संबोधले आहे. थोडक्यात, ज्यापासून जगातील घडामोडी अर्थ म्हणून प्रकट होतात, जे अनादी, अनंत व अविनाशी आहे, ते ब्रह्मच शब्दाचे खरे स्वरूप आहे. प्रश्नोपनिषदानुसार ओंकार हाच परब्रह्म व परप्रणव आहे. समर्थांनी निवडलेली 14 ब्रह्मे, त्यांची फक्त नावे सांगत आहे, त्यांचे पूर्ण वर्णन करणार नाही. पहिला आहे शब्द ब्रह्म, दुसरा मितिकाक्षर ब्रह्म, तिसरा ख ब्रह्म, चौथा सर्व ब्रह्म, पाचवा चैतन्य ब्रह्म, सहावा सत्ता ब्रह्म, सातवा साक्ष ब्रह्म, आठवा सगुण ब्रह्म, नववा निर्गुण ब्रह्म, दहावा वाच्य ब्रह्म, 11वा अनुभव ब्रह्म आणि 12वा आनंद ब्रह्म, 13वा तदाकार ब्रह्म आणि 14वा अनिर्वाच्य ब्रह्म. याचे पूर्ण वर्णन येथे देत नाही आहे, पण त्यांनी ही 14 ब्रह्मे सांगितली आहे. आणि आपण सकाळी उठतो, प्रसन्न मुद्रेत असतो, त्यावेळेला प्रातः स्मरणामध्ये प्रातःकालीन श्लोकामधला एक श्लोक आहे, हा ब्रह्माचा श्लोक आहे. प्रातः स्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित्सुखं परमहंसगतिं तुरीयं यत्स्वप्नजागर सुषुप्तिमवेति नित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंगः. त्याचा अर्थ असा आहे, पहाटेच्या वेळी मला माझ्या हृदयात चमकणारे आत्माचे शुद्ध सार ध्यान करताना आठवते, जे सच्चिदानंद स्वरूप परमानंद देते, हा सर्वोच्च हंस आहे आणि मनाला तुरियाच्या म्हणजे चौथी अवस्था, तुरियाच्या अवस्थेकडे घेऊन जातो. ही अवस्था योगीजनांचे पातळीचे प्राप्यस्थान आहे, ज्याला स्वप्न, जागरण, निद्रा या तीन अवस्था माहीत आहे. त्या त्या अक्षुण्य परब्रह्माचे मी स्मरण करतो, या पंचमहाभूताच्या देहाचे नाही.
पुढचा श्लोक आहे ब्रह्मार्पणम ब्रह्महविर ब्रह्मग्नौ ब्राह्मणहुतम ब्रह्मेव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. ब्रह्म म्हणजे नेमकं काय आहे? जे पण आहुती देण्याचे साधन आहे ते ब्रह्म आहे. जी आहुती दिली जात आहे ते हविष्य, ते पण ब्रह्म आहे. यज्ञ ब्रह्म आहे आणि हे कर्म पण ब्रह्म आहे. जो आहुती देत आहे व जो व्यक्ती ब्रह्म मध्ये स्थित आहे त्यात लीन होऊन तो यज्ञाद्वारे ब्रह्मालाच प्राप्त होतो. आणि शेवटची ओळ आहे ब्रह्मकर्म समाधीना. समाधीना म्हणजे जे पूर्णतः भगवत चेतनेमध्ये लीन होते ते ब्रह्म, परब्रह्म. या पदात सर्व गोपाळांचे मेळी चोरी करतो वनमाळी, त्याच्यामध्ये काही शब्द वापरले गेले आहे. पहिलं वृत्ती, दुसरं लंबिका, तिसरं मध्यमा आणि चौथं गोपाळी. वृत्ती म्हणजे काय? वृत्ती म्हणजे स्वतः प्रवृत्ती असते. आणि श्रीकृष्ण गोपिकांशी रममाण होते, त्यांचं गोपिकांचं श्रीकृष्णाबरोबर अद्वैत होतं आणि त्या वृत्तीमुळे, त्या अद्वैतामुळे ते गोपिकांच्या घरी जात होते, रासलीला करायला नाही. काही चूक अर्थ लोक काढतात. ॲक्च्युअली श्रीकृष्ण स्वतःच योगेश्वर होते आणि योगेश्वराकडून त्या 16,108 बायकांचा जो लोक विपर्यास करतात, त्यांना अर्थ न समजता उलट्या सीध्या गोष्टी सांगतात. असो, त्यात आत्ता सार नाही आहे. वृत्ती म्हणजे वृत्ती ही मंथन भैरव तंत्रानुसार सर्वोच्च स्थिती असते. म्हणजे गोपिकांबरोबर श्रीकृष्ण राहत होते, ती त्यांची ती सर्वोच्च स्थिती होती. सर्वोच्च स्थितीचा संदर्भ देते. कुब्जिका देवीच्या उपासनेशी संबंधित तांत्रिक ग्रंथाच्या एका विस्तृत विस्तीर्ण कार्याशी हे संबंधित आहे. त्यानुसार एखाद्याने विचार केला पाहिजे की त्या माध्यमातून तो आत्मा त्या अमृताने भरलेला आहे, ही सर्वोच्च अवस्था आहे, तिला वृत्ती म्हणतात आणि हे सर्वोच्च तत्व आहे असे म्हणतात. हे ते परब्रह्म आहे, परमब्रह्म आहे, त्याची खूण परमानंद आहे. तो आनंद परमानंद शक्तीचा त्याग असे म्हटले जाते, कारण ती शक्ती जी कुंडलिनी शक्ती, आदिशक्ती, आदिमाया, ती जेव्हा उठून शिवाशी भेटीसाठी वर येते तेव्हा ती आपलं सर्व सोडून आणखीन परमात्म्यात विलीन होते. तो जो विलय आहे ते परब्रह्म आहे आणि तो आनंद म्हणजे परमानंद असा म्हटला जातो. आणि अशा प्रकारे रत्नांची नगरी मणिपूर चक्र, मणिपूर चक्र म्हणजे जिथे विष्णूचे स्थान आहे, नाभीमध्ये, त्याच्या रहस्यासह तुम्हाला ती प्रगट झाली आहे आणि त्याला ती वृत्ती म्हणतात. आणि ते वृत्ती ते गोपिकांच्या घरी श्रीकृष्ण जातात आणि तिथे चोरी करतात असा या पदामध्ये वर्णन आहे. दुसरा आहे लंबिका योग. हा योगाचा एक प्रकार आहे ज्यामध्ये जीभ तोंडाच्या आत वळवली जाते आणि तिचे टोक लांबिका विवरामध्ये असते. या प्रक्रियेला खेचरी मुद्रा म्हणतात. जिभेला संस्कृतमध्ये जिव्हा किंवा काला असे म्हणतात. संस्कृतमध्ये लांबिका म्हणजे कोमल टाळूला म्हणतात. या मुद्रेचा सराव सर्वात धोकादायक आहे. हठयोगीच ह्या मुद्रेचा खेचरी मुद्रा जास्ती करतात, कारण ते सगळे जलंधरबंध, उड्डाणबंध, मूलबंध लावून आणखीन कुंडलिनीला तिला वर खेचतात. त्यांचा योग फार कठीण आहे. हठयोगाचा आधी मी वर्णन केलं आहे. तर या मुद्रेचा सराव सर्वात धोकादायक आहे. एक प्रकारचा योगाभ्यास लंबिका योग हा साप, विंचू, निबळे आणि विविध विषांच्या हानिकारक प्रभावांना मारण्यासाठी तज्ज्ञांना मदत करण्यासाठी स्वीकारला जातो. संस्कृतमध्ये लांबिका म्हणजे चवीची नाजूक भावना. चवीच्या नाजूक अर्थासाठी संस्कृतमधील आणखी एक शब्द आहे तालू. चवीच्या नाजूक भावनेवर एक रिकामी जागा आहे, त्याला लांबिका विवरा म्हणतात. आपल्या जिभेला फारशी हालचाल करण्याची परवानगी नाही, ती लिमिटेड आहे, कारण ती त्याच्या तळाशी खालच्या बाजूला फ्रेनम नावाच्या स्नायूंच्या पट्टीने बांधलेली असते आणि त्याला संस्कृतमध्ये सिरबंद म्हणतात. आणि योगी लोकांची ती पट्टी ते कापलेली असते आणि मग ती जीभ ते आत वळवतात, आणखी टाळूला तशी लावतात, त्याला ती खेचरी मुद्रा म्हणतात. हा फार कठीण योग आहे, पण ह्यात त्यांनी केलं आहे. लंबिकेला स्वादसुद्धा आला. त्या वरतून दही जे पडलं सहस्त्रार उघडल्यावरती 17वीचं शिर जे त्यांच्या ह्याच्यावर पडलं ध्यानामध्ये, त्याचा स्वादसुद्धा या लांबिकेला त्यांना आलेला आहे. मध्यमा चार प्रकारच्या वाणीमध्ये परापश्यंती मध्यमा वैखरीमध्ये मध्यमा ही वाणी आहे. या वाणीचे स्थान कंठाजवळ असून ही सदैव जागृत असते. अभ्यास केला की या वाणीचा अनुभव कुणालाही येऊ शकेल. मानसिक जप किंवा स्तोत्र पठण या वाणीद्वारे होत असते. या वाणीने जप केला असता म्हणजे ओठ व जीभ न हलवता जप केला असता किंवा स्तोत्र पठण केले असता जर थोडे लक्षपूर्वक पाहिले तर कंठाजवळ स्पंदने जाणवतात व कालांतराने मध्यमा वाणीचा स्पष्ट अनुभव येतो. या वाणीचे त्यांनी उखळ केले आणि सोहम दंडाचं मुसळ केलं.
हा पदामध्ये उल्लेख आहे. शेवटचा शब्द आहे गोपाळी. गोपाळी चेहऱ्यावरती पसरली म्हणजे काय, नेमकं काय झालं? गोपाळी हे श्रीमतोत्तर तंत्रातील भैरवी स्तोत्रानुसार देवीचे विशेषण आहे. कुब्जिका माततंत्राचा विस्तार कुब्जिका पंथातील सर्वात जुना, लोकप्रिय आणि सर्वात अधिकृत तंत्र आहे. त्यानुसार विजय विजय तुला हे देवी भगवती, भगवतीला म्हणतात ते तुझा विजय असो, तुला हे पावले म्हणजे तुला तुझी शिवाची भेट झाली, ज्या शिवाचं वर्णन केलेलं आहे. हे ज्याचे कानातले साप आहेत आणि जो पवित्र धागा म्हणून मोठा साप धारण करतोस तो शिव आहे. मोठ्या डोळ्यांचे हे स्वत्वाचे तत्व असलेला महादेव आहे. त्या दिव्य स्वरूपाचे मुळापासून दर्शन व्हावे हा सिद्ध चिंतनाचा हेतू आहे. म्हणजे शिवाचे ते दिव्य स्वरूप आपल्याला पाहिजे आहे. आणि ही गोपाळी पसरली आणि तिला त्या आदिशक्तीला शिवदर्शन झाले, दिव्य स्वरूप दिसले, असा हा उल्लेख आहे. आता आपण पदाकडे वळूया. सर्व गोपाळांचे मेळी चोरी करतो वनमाळी. सर्व गोपी गोपिका एकत्र होऊन मेळावा करून आणि त्यांचा लीडर म्हणजे त्यांचा पुढारी म्हणजे श्रीकृष्ण, तो वनमाळी चोरी करतो. वृत्ती गोपिकांचे घरी दही दूध घृत लागी चोरी. गोपिकांच्या घरी जातो आणि त्यांच्या हंडीतून दही दूध आणि तूप याची चोरी करतो. सतरावीचे विरजण शीर घट भरला सुंदर. आता एकदम पहा, साधी एक चोरी करण्याच्या गोष्टीवरून सतरावीच्या विरजण शिरापर्यंत पोचले. म्हणजे हे सर्व परत कुंडलिनी जागरणात महिपतीनाथ महाराजांच्या ध्यानामध्ये चाललेलं आहे. सतरावी म्हणजे जिथे अमृत कळा जिला म्हणतात, जीवन कळा म्हणतात. 16 कळा पहिले सांगितल्या होता. पंचमहाभूत, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय 16, 16वे मन आणि 17वी म्हणजे ही जे अमृत कुंभ आहे, अमृताचं स्नान जिथे त्यांनी केलं होतं, सतरावीचं स्नान, सतरावी सुंदरा, तिथे विरजण लावले आहे, दुधामध्ये विरजण लावले म्हणजे ते तिथे एक घट ठेवला आहे, तिथे विरजण लावले, दह्याचे विरजण लावतो आपण दुधावरती. घट भरला सुंदर. औटपीठाचे वरती, औटपीठ म्हणजे पुन्हा महाकारण शरीराच्या वर भरलेला आहे हा घट, आणि ते शिंक्यावर हा घट ठेवला. शिंक म्हणजे परत पहिल्या पदामध्ये कपाट म्हटलं होतं आणि आता शिंक कुठे लागलं आहे, त्या सहस्त्रावरती शिंक लागलं आहे. आकाशी लोंबती, शिंक आकाशाला टांगून ठेवलेलं आहे. तोडा तोडा कुलपे चार, चारी कुलप तोडा. चारी कुलप तोडा म्हणजे कोणती? स्थूल देहाचं, सूक्ष्म देहाचं आणि कारण देहाचं आणि महाकारण देहाचं. चार देहाला कुलपे लागलेली आहे ती तोडा. म्हणजे एक एक कुलूप दार खुलेल आणि एक एक दार वस्त्र जसं गळून पडतं तसं ते सगळं गळून पडेल आणि चारी देहांचा निरास होईल. त्यांचा ऱ्हास झाल्यावर फोडा पाचवीचे घर. पाचवीचे घर म्हणजे उन्मनीचे घर त्याच्यानंतर फोडायचे आहे. त्यातच मध्यमेचे उखळ आणा. मी मध्यमेचं आत्ता मी वर्णन केलं मध्यमा वाणीचं. तिथे वरता वरता उभा राहे कान्हा. मध्यमेचे उखळ करायचे आहे आणि तिथे वरती कान्हा उभा आहे. कुठे म्हणजे जर सहस्त्रार उघडल्यावरती आपल्याला श्रीकृष्णाचे कोमळ सावळी मूर्ती दिसत आहे. तिथे कान्हा उभा आहे, त्याच्या हातात सोहम दंड आहे, म्हणजे ते ओंकार स्वरूपच आहे. आणि ओंकाराचा सोहमचा नाद जो आपण महिपतीनाथ महाराज जो अजपा करून राहिले होते ध्यानात असताना, तो सोहम दंड त्या श्रीकृष्णाच्या हातात आहे. लक्ष मडके फोडून टाकी. आणि इथे ध्यान साधनेमध्ये लक्ष त्या माठावरती आहे, वरती जो घट भरला आहे त्याच्यावरती आहे. आणि तो सोहम दंड जो आहे तो दंड त्या मडक्याला फोडून टाकतो. वदने पसरली गोपाळी. आणि त्या मडकं फुटल्यावरती त्याच्यातलं विरजलेलं दही सगळं तोंडावरती सगळं पसरतं आणि ती गोपाळी पसरते, म्हणजे शिवाचा स्वरूप त्याच्यावरती पसरतं. आणि धार लंबिकेला आली की जे आत्ता मी खेचरी मुद्र्याच्या गोष्टी केल्या होत्या, तर त्याची धार लंबिकेपर्यंत गेली, म्हणजे त्या टाळूपर्यंत जिव्हेपर्यंत ती धार आली. काला देही झाला देखे, देही असा गोपालकाला झाला. जसं आपण त्या जन्माष्टमीला लाया दही लाह्याचा गोपालकाला करतो, दही काला करतो, तसा काला देही झाला देखे, तिथे देहात काला होऊन गेला. नैनी गोपाळा हा दिखे, डोळ्याला गोपाळ दिसून राहिला आहे, म्हणजे श्रीकृष्ण दिसून राहिला आहे. आणि माठ फुटला, मडकं फुटलं तर खापर घेऊन या श्री, माठाचा जो तुकडा असतो मडक्याचा, त्याला खापर म्हणतात ते. आणि ते खापर महिपतीनाथांनी आपल्या डोक्यावर ठेवलं. खापर घेऊन या शिरी, नाचा हात पुसाटिरी.
सगळं दहीनी सगळं माखलेलं सगळं आपल्या अंगावर आलेलं आहे आणि आपला जीवाशिवाची भेट झालेली आहे. तो हात आपण नाच करा, त्या खापर घेऊन, डोक्यावर खापर घेऊन त्यांनी नाच केला आणि नाच केल्यानंतर तो हात पुसा टिरी, टिरी म्हणजे आपल्या पृष्ठभागावरती जसं आपण हात पुसतो हात धुतल्यावर तसे हात पुसा आणि महिपती सदा नाचे गुणगात नरहरीचे, महिपती ते खापर घेऊन नाचू लागतात असं त्याचा दिव्य अनुभवाचा वर्णन आहे. आणि त्यावेळेला ते गुणगात नरहरीचे, नरहरीनाथ महाराजांचे गुणगात होते असा त्यांचा दिव्य अनुभव त्यांनी ह्या पदात वर्णन केलेला आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.